नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama Vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतोय. कसे आहेत मंडळी, बरे आहात ना? मी आहे सध्या कोकण नगरीमध्ये आणि मी आता चाललो आहे अडीच्या कातलावरती, म्हणजे कातल आहे त्या ठिकाणी, तिकडे मी चाललो आहे. तिकडून गाव कसा अप्रतिम दिसतो हे तुम्हाला दाखवतो. सो म्हणजे हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तो मंडळी तुम्हाला मी फ्रंट व्ह्यूने गाव कसं दा दिसतं हे तुम्हाला दाखवतो. आंबे सुशील गावी आलो आहे, तर सुशील आता काय मोबाईलमध्ये करत त्याचं काहीतरी घराचं काम होतं त्यासाठी आला होता. सो आता मी तुम्हाला सुंदर असं गावाचा नजारा दाखवतो कोकणातील. हा नजारा पाहिल्यानंतर तुमचंही मन कोकणात आल्याशिवाय राहणार नाही. आणि हा माझ्या इळणे गावातील टॉप अँगलवरून काढलेला सुंदर असा नजारा. सो तुम्ही पाहिल्यानंतर प्रेमात पडाल. इकडे जर पाहिलं तर डोंगर, डोंगराच्या मध्ये असलेले हे गाव आणि सुंदर असं गाव आपल्याला पाहायला मिळतंय आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून. सो कदाचित हा ब्लॉग असेल, हा कदाचित मला वाटतं पहिल्यांदाच असेल जो मी संपूर्ण गाव या आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून दाखवत असणार. हे बघा, हा सगळा परिसर आहे आणि ती दिसते ती लायब्ररी आहे, ती येलो कलरची. इकडे सगळे तांबे वडदकरांची घरं आहेत, इकडे विवेकचं घर आहे आणि ते तिकडे खाली माझं घर आहे. आणि असा सुंदर असा नजारा आहे. सो कसं गाव दिसतं हे पाहू शकता, इळणे गाव. आणि तो तिकडचा रस्ता दिसतोय, तो रस्ता आहे वाघिवण्याला जाणारा रस्ता. आणि इथून आम्ही आता वरती आलो आणि इथून वरती आल्यानंतर आता आपण अडीच्या कातलाच्या दिशेने निघालो आहे. सो पहिली इथे धमाल असायची मस्त, आम्ही पहाटे पहाटे उठून गुरं लावायला किंवा दुसरं काही बौद्धवाडीत वगैरे जायचं असेल तर आम्ही जायचो. सो आता आपण चाललो आहे मस्तपैकी इकडे दृश्य पाहायला अडीच्या कातलाचं. आता इथे पहिला इथे वाडा होता आणि आता वाडा तुटला, आता इथे काजूचे झाडं लावण्यात आलेले आहेत. आणि इथे पण सुशील वाडा होता नाही, तो वाडा तुटला ना आता,
हम्म. हो.
तो वाडा तुटला. इकडे दोन दोन वाडे होते, इकडे पण होता, तोही तुटला आता, कारण की आता गुरंच नाहीत गावामध्ये. आणि ही अशी गावची पायवाट, या पायवाटेने चालण्याची जी मजा आहे ना ती भारी असते. काय सुशील, काय सांगशील, काय कोकणातील मजा, धमाल मस्ती सांगा काहीतरी. तुम्ही आलात कोकणात, कसं वाटतं आल्यानंतर?
काय एकदम मस्त वाटतं एकदम.
इकडे आल्यानंतर आपला हा नेहमीचा रस्ता असायचा ना ज्यावेळेस आपण इकडे होतो त्यावेळेला, आणि आता गेले ते दिवस आणि राहिल्या तर फक्त गोड आठवणी असा हा.
होय होय.
आणि ही ही जी पाईपलाईन दिसते, या पाईपलाईनमधून पाणी पास होतं आणि पूर्ण गावाला पाणी जातं. हा विवेकचा वाडा आहे, विवेकचा आहे ना वाडा?
नाही.
हा नाही, दुसऱ्याचा आहे कोणाचा तरी. हा, अशी ही पायवाट आहे आणि पायवाटेने आपण चाललोय वरती अडीचा काटा. हे बघा, ही अडीचा कातल आहे. इकडून इथून पावसाळ्यात जर तुम्ही आलात तर तुम्हाला सुंदर असं नयनरम्य दृश्य पाहायला मिळेल. आणि ही खालचा परिसर आहे. आणि हे बघा, ही मेन पाण्याची टाकी, या पाण्याच्या टाकीतून संपूर्ण गावाला पाणी सप्लाय होतं. ही ती टाकी आहे.
आणि आता ह्या नवीन दोन टाक्या बसवण्यात आल्यात. या नवीन दोन टाक्या तुम्हाला दाखवतो. <clears throat> ज्यावेळेस मे महिन्यामध्ये खूप पाण्याचा प्रॉब्लेम्स असतो त्यावेळेस त्यावेळेसाठी ह्या टाक्यांचा उपयोग करण्यात येतो. सो आता गावच्या मंडळाने, मुंबईच्या मंडळाने या टाक्या इथे बसवण्यात आल्यात या, आणि खूप मेहनत करून या टाक्या खालून घेऊन आलेत आणि इथे बसवण्यात आल्यात. आणि हा हा बघा हा परिसर, हे बघा ही ही चवळची केल, ही आम्ही लहान असताना इथून चवळच्या केळी खाऊन आणून खायचो. ती आता सुकले आणि आता पोरं पण नाही राहिली चवळची केळी खायला. पहिली पोरं होती, सॅटर्डे संडेला यायचो इकडे चवळची केळी खायला. इथे पण असायची, इथे मजा असायची. मग इथे पाण्याचा झरा होता त्यावेळेला पावसाळ्यात पाहायचो. आता काय तसं राहील आहे, पण म्हणतात ना सगळेजण मुंबईला गेल्यामुळे सगळं ते कमी कमी झाले. हे बघा ही कसली तरी मोळी बांधून ठेवण्यात आलेली आहे इकडे. हा अडीचा कातल आहे. पावसा पावसाळ्यात इकडे मस्त की बघू शकतो आपण, मस्त हिरवीगार वनराई असते. आणि हा अडीचा कातल, इथून बौद्धवाडी ते जायला रस्ता आहे, बौद्धवाडीत जाऊ शकतो. हा अडीचा कातल असा आहे. इथून जर आपण खरं सरळ खाली गेलो, इथून आपण जर सरळ खाली गेलो तर आपल्याला आपण महाड शेतात जाऊ. आणि तो तिकडे दिसतोय ते बोरथळचा सगळा परिसर आहे तो. आणि हा असा अडीचा कातळ. सुशील, काय काय करायचो आपण इकडे मजा लहान असताना?
खूप फिरायचो इकडे आणि पाणी वगैरे इकडे असायचं, खूप यायचो इकडे फिरायला वगैरे, मजा असायची, खूप धमाल करायचो.
<clears throat> हा प्रामुख्याने आमचा एक स्पॉट असायचा ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस. म्हणजे इकडे पाणी असायचं आणि त्यावेळेला इकडे आम्ही बांधारा बांधायचो, बांधारा, आणि त्या बांधाऱ्यामध्ये पाणी अडवायचं आणि मग तिकडे एक वेगळीच मजा होती इथे. हा बघा इथे तुम्हाला दाखवतो, हा इथला हा पाण्याचा परिसर आहे. इथून आता सगळं गवत झालं, ते सुकलं आहे. हा पाण्याचा इथे आम्ही बांधारा बांधायचो पूर्वी. आणि हे बघा इकडे ही झाडं आहेत करवंदीची वगैरे, आणि हा परिसर आहे. हा बघा तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला दिसेल हा असा परिसर. इथून खाली पाणी जातो, मग हिला पडसडी म्हणतात खाली गेल्यानंतर, आणि ही पडसडी जाते आपल्या महाड शेतापर्यंत. असा हा अडीचा कातल आहे. या कातळात ह्या ठिकाणी अशा बऱ्याच गोड आठवणी आहेत ज्या आयुष्यात कधीच पुसू जाऊ शकत नाहीत, अशा गोड आठवणी आहेत. सो मी म्हटलं की जाऊया अडीच्या कातळावरती, तुम्हालाही दाखवूया अडीचा कातळ कसं आहे ते. सो हा अशा पद्धतीने आता कसं पावसाळा नाही, पावसाळा गेल्यामुळे सगळं सुकलं इकडे. आणि बघा इकडे करवंद वगैरे पण आहे. ती चिखल आहे ना सुशील? चिखल आहे, चिखल आता झाली नाही चिखल. चिखलीची खाण्याची मजा ना वेगळीच असते. चिखल हे इकडे हा करवंद आहे, करवंद. करवंद आली नाही अजून. हा आलेत कच्ची कच्ची आहे ते बघा, दाखवते बघा करवंद. रानमेवा, कोकणचा रानमेवा, असली रानमेवा बघा.
हम्म. तुम्ही खाल्लं तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. मी खातो आता मस्त की.
आतमध्ये फुलं वगैरे आली.
हम्म. ह्या करवंदांवरून मला एक आठवण झाली. जेव्हा शाळेत होतो ना शाळेत, तेव्हा आम्ही होळीच्या वेळेस तिथे करवंद जमा करायचो आणि चटणी बनवायचो आणि नंतर खायचो. काय सुशील, ती एक मस्त आठवण होते, मेमरीज होते ते.
हा. हा.
असा अडीचा कातळ आहे. कसं सगळेच मुंबईला गेले त्याच्यामुळे इकडचं तशी काही मजा राहिली नाही आता. जी पहिली मजा होती ती पहिली गाव गावात सगळीच पोरं होती, त्याच्यामुळे इकडे फिरायला यायचो, मजा करायचो. सुट्टीच्या दिवशी तर आम्ही इथेच पडलेलो असायचो. हा आणि एक आपला पर्यावरती तिकडे आंघोळी वगैरे करायला जायचो. ती बघा ती टाकी नवीन बसवण्यात आलेली आहे ती असा. आणि हा सुंदर असा परिसर आहे. सो मंडळी कसा वाटला ब्लॉग हे नक्की सांगा कमेंटमध्ये. मंडळी आता इथून आहे ना खाली जाणार आहोत आता. हे बघा थोडंसं अडचणीचा रस्ता आहे, पण अशी ट्रॅकिंग करण्यात कोकणातली मजा आहे हो. चालत जाण्यात जी मजा आहे ना अशा इथून, ती मजा कुठे पण नाही. तुम्ही भले कुठेही फिरा, बाहेर लंडन फिरा, अमेरिका फिरा, कुठेही फिरा, पण ही जी कोकणातली खरी मजा आहे ना बाहेर फिरण्याची, ही भारी आहे, आनंद देणारी आहे. बघ ना, असं मस्त वेगळे जंगल ॲडव्हेंचर करायचं, फिरायचं, ही खरी मजा आहे. बघा तुम्हाला दृश्य पूर्ण दाखवतोय, कारण की आता बरीच लोकं मुंबईला गेले त्याच्यामुळे इथले कोकणातले काही दृश्य ते पाहू शकत नाहीत, पण आपण ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतोय. तो बघा तो वाडा आहे तिकडे, कदाचित तांब्यांचा असावा अंदाज, परफेक्ट माहिती नाही. त्याच्या पाठीमागे नारळाची वगैरे झाडं लावलेत. आणि इथून सर आपण चालत गेलो तर आपण जाऊ उलदवडीत, उलदवडीतून मग महाशेतात जाऊ, असं आहे. I hope मंडळी तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल अडीच्या कातळावरचा. सो म्हणजे हा ब्लॉग लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर मंडळी इथेच थांबतो, पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत tata bye bye, take care. आपले चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा. त्याचबरोबर मंडळी या कोकणातल्या व्हिडिओ अशा मी जसं जसं वेळ मिळेल तसं टाकत जाईन. कसं आता थोडं काही कारणामुळे मी आलो होतो तर ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवली. सो मंडळी इथेच थांबतो, पुन्हा एकदा भेटू.